नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पुरोगामी मंडळी ज्या ज्या गोष्टीकडे बघून नाक मुरडत असतात त्या त्या गोष्टीतून भारताचा भाग्योदय होतो, हा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आहे. World Bank आणि I am एफने भारताच्या जी डी पीबद्दल जे नकारात्मक भाकीत केलं होतं त्या भाकिताला खोटं ठरवत भारताने दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या तिमाहीमध्ये सात पॉईंट चार टक्क्यांची जी डी पी ग्रोथ नोंदवलेली आहे आणि याच्यामध्ये Prayagraj मध्ये जो महाकुंभ झाला त्याचा सिंहाचा वाटा आहे. या महाकुंभाच्या निमित्ताने देशभरातील त्रेसष्ट कोटी लोक Prayagraj मध्ये एकत्र झाले आणि या एकत्रीकरणातून जवळजवळ दोन लाख एक्क्याऐंशी हजार कोटींची उलाढाल झाली. या उलाढालीमुळे अर्थकारणाला बळ मिळालं आणि देशाने अखेरच्या तिमाहीमध्ये चमकदार कामगिरी केलेली आहे. याशिवाय शेती, बांधकाम आणि सेवा क्षेत्रामध्ये सुद्धा भारताने अत्यंत चमकदार अशी कामगिरी नोंदवलेली आहे. संपूर्ण जगावर युद्धाचं सावट आहे. रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे. इस्रायल आणि हमास भिडलेले आहेत. इस्रायल आणि हुती विद्रोही बंडखोर एकमेकांना भिडलेले आहेत. इस्रायल आणि इराणमध्ये तंटा सुरू आहे आणि या सगळ्या संघर्षाचे जगाच्या अर्थकारणावर अत्यंत नकारात्मक असे परिणाम होत आहेत. जगातील अनेक देशांना मंदीची झळ बसते, परंतु भारताने मात्र निश्चय केलेला दिसतोय की कोणतीही नकारात्मक गोष्ट अंगाला लावून घ्यायची नाही आणि त्याच्यामुळे या परिस्थितीतसुद्धा भारताचं जे अर्थकारण आहे ते बाळसं धरताना दिसतंय. या आर्थिक वर्षाच्या अखेरच्या तिमाहीमध्ये भारताच्या अर्थकारणावर प्रत्यक्ष प्रभू रामाने कृपा केली आहे अशा प्रकारचं चित्र समोर आलेलं आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या तिमाहीमध्ये भारताने अत्यंत चमकदार कामगिरी केलेली आहे. अनेक क्षेत्रामध्ये आपण चांगली वाढ नोंदवलेली आहे. कृषी क्षेत्रामध्ये पाच पॉईंट चार, बांधकाम क्षेत्रामध्ये दहा पॉईंट आठ आणि सेवा क्षेत्रामध्ये आपण सात पॉईंट तीन टक्क्यांची वाढ नोंदवलेली आहे आणि त्या देशाच्या अर्थकारणावर रामकृपेची भर पडलेली दिसते. राम मंदिर बांधून कोरोना जाणार आहे का? राम मंदिर बांधून रोजगार मिळणार आहेत का? राम मंदिर कशाला, त्यापेक्षा हॉस्पिटल बांधा, अशा प्रकारचे मुद्दे उपस्थित करणारी एक जमात या देशामध्ये आहे आणि महाकुंभाच्या आयोजनामुळे या जमातीच्या पोटामध्ये मुरडा निर्माण झाला नसता तरच आश्चर्य होतं. Prayagraj येथे आयोजित करण्यात आलेल्या महाकुंभाला जसा जसा प्रतिसाद वाढत गेला तशी तशी या पुरोगाम्यांची मळमळसुद्धा वाढत गेली. या महाकुंभामुळे गंगेचं पाणी प्रदूषित होतं आहे, सगळीकडे प्रदूषण पसरतं आहे, महामारीचा धोका निर्माण झालेला आहे असा प्रचार प्रसार करण्यात आला. जगातल्या सगळ्यात मोठ्या धार्मिक आयोजनाला टार्गेट करण्याचा हा प्रयत्न होता. आपण किती स्वच्छ आहोत, पर्यावरणप्रेमी आहोत, गंगेच्या पाण्याची आपल्याला किती चिंता आहे, अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्याचा या पुरोगामींनी प्रयत्न केला. कोणी काय मुक्ताफळं उधळली, कोणी काय काय पिंका टाकल्या, याच्या तपशिलामध्ये जाण्याची गरज नाही आहे, परंतु ही चिंता नव्हती, ही फक्त मळमळ होती. धर्मकारणामुळे अर्थकारणाला गती मिळाली असं सर्टिफिकेट आता अमेरिकेत बसलेले गोरेसुद्धा देत आहेत. महाकुंभमुळे दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या तिमाहीचे आकडे चमकले. अयोध्येमध्ये जेव्हा राम मंदिराची निर्मिती झाली त्याच्यानंतर या देशामध्ये धार्मिक पर्यटनाला चांगले दिवस आले. अयोध्येमध्ये कोट्यवधी लोकांनी जाऊन दर्शन घेतलं. तोच प्रकार वाराणसीबद्दल झाला. वाराणसी आता स्वच्छ आणि सुंदर झालेली आहे. या वाराणसीमध्ये सुद्धा पर्यटकांची रीघ लागल्याचं चित्र आपण पाहिलं आणि तोच प्रकार महाकुंभबाबत घडलेला आपल्या सगळ्यांना दिसलेला आहे. महाकुंभासाठी देशभरातून कोट्यवधी लोक Prayagraj मध्ये गेले. तिथे जाताना त्यांनी खर्च केला, तिथे गेल्यावर त्यांनी खर्च केला. हा खर्च वाहतुकीसाठी होता, अन्नासाठी होता, निवासासाठी होता. शिवाय उत्तर प्रदेश सरकारने सुद्धा महाकुंभाची रचना लावण्यासाठी जो कोट्यवधी रुपयांचा खर्च केला तो पैसासुद्धा अखेर जनतेच्याच खिशात गेला. हे जे संपूर्ण अर्थकारण आहे ते दोन लाख एक्क्याऐंशी हजार कोटीचं आहे. हा आकडा किती मोठा आहे हे समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. I P L हा देशातला खूप लोकप्रिय असा इव्हेंट आहे. खरं तर तो जागतिक इव्हेंट झालेला आहे. दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्षामध्ये I P एलमुळे सहा हजार सातशे सत्त्याण्णव कोटी रुपये इतका महसूल मिळाला आणि ही जी रक्कम आहे त्या तुलनेमध्ये महाकुंभाचं जे अर्थकारण आहे दोन लाख एक्क्याऐंशी हजार कोटींचं ते I P एलच्या जवळजवळ चाळीस पट आहे. I P L हा अत्यंत लोकप्रिय इव्हेंट आहे, जागतिक इव्हेंट आहे, परंतु या इव्हेंटमुळे जो महसूल निर्माण होतो तो सुद्धा महाकुंभमुळे निर्माण झालेल्या महसुलाच्या तुलनेमध्ये अत्यंत फिका आहे. टाटा मोटर्स ही जागतिक दर्जाची कंपनी आहे. या कंपनीचा दोन हजार तेवीसचा जो महसूल आहे तो जवळजवळ चार लाख पन्नास हजार कोटी इतका मोठा आहे आणि त्याच्याच आसपासचा जो आकडा आहे तो या महाकुंभाची जी उलाढाल आहे त्या उलाढालीचा आकडा आहे. म्हणजे आपण कल्पना करा की या महाकुंभमुळे किती मोठं अर्थकारण निर्माण झालेलं आहे. महाकुंभमुळे देशाच्या अर्थकारणाला निश्चितपणे बळ मिळालं. या अर्थकारणामध्ये घसघशीत अशी भर पडली, परंतु ती भर किती पडलेली आहे हे सांगणं कठीण आहे. हे विधान आहे देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही नागेश्वरन यांचं. आता व्ही नागेश्वरन यांनी अर्थकारणामध्ये नेमकी भर किती पडली त्याचा आकडा सांगितलेला नाही आहे, परंतु हा आकडा अमेरिकेतल्या गोऱ्यांनी सांगितलेला आहे. अमेरिकेच्या फ्लोरिडामध्ये जॅक्सनविलेमध्ये एक कंपनी आहे, त्याचं नाव आहे डून अँड ब्रॅडशीट. या कंपनीचं काम काय, एखादा उद्योग असेल तर त्या उद्योगाच्या अंतरंगामध्ये शिरायचं आणि त्याचे आकडे गोळा करायचे, त्याचं विश्लेषण करायचं. ही कंपनी जागतिक दर्जाची आहे. जगामध्ये नामांकित कंपन्यांमध्ये या कंपनीचं नाव घेतलं जातं आणि या कंपनीने सांगितलेलं आहे की महाकुंभाच्या काळामध्ये जवळजवळ दोन लाख छोट्या विक्रेत्यांनी, म्हणजे किरकोळ विक्री करणारे जे छोटे विक्रेते आहेत त्यांनी सात हजार कोटींची उलाढाल केली. खाद्यपदार्थांची जी विक्री झाली, म्हणजे चहा म्हणा किंवा ठेल्यांवर जी खाद्यपदार्थांची विक्री होते, हॉटेलांमध्ये जी खाद्यपदार्थांची विक्री होते ती जवळजवळ साडेसहा हजार कोटी इतकी प्रचंड होती. म्हणजे आपण कल्पना करा की किती मोठी उलाढाल या महाकुंभच्या निमित्ताने झालेली आहे. या संपूर्ण काळामध्ये जे चहावाले आहेत, छोटे ठेलेवाले आहेत, पाणीपुरीवाले, चाटवाले या सगळ्यांनी मिळून दररोज किमान पंधरा ते तीस हजाराचा धंदा केला असं या कंपनीने आपल्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे.
भारताच्या अर्थकारणाबद्दल भाकीतं करणाऱ्या आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सी, वित्त संस्था किंवा World Bank आणि I am F सारख्या जागतिक संस्था, या संस्थांनी भारताच्या अखेरच्या तिमाहीबद्दल किंवा एकूणच भारताच्या जी डी पीबद्दल जे भाकीत केलं होतं ते भाकीत खोटं ठरलेलं आहे. कारण यांनी जे सांगितलं होतं त्याच्यापेक्षा भारताने बऱ्यापैकी चांगली कामगिरी केलेली आहे. पण ही भाकीतं खोटी का ठरली त्याचं एक असं कारण असू शकतं की महाकुंभच्या निमित्ताने या देशामध्ये जी आर्थिक उलाढाल झाली ती उलाढाल या एजन्सीजनी, या संस्थांनी कदाचित लक्षात घेतली नसेल. I am F अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि वर्ल्ड बँकेने देशाच्या जी डी पीबद्दल, दोन हजार पंचवीसच्या जी डी पीबद्दल म्हणजे सकल राष्ट्रीय उत्पादनाबद्दल जानेवारीमध्ये एक भाकीत केलं आणि दुसरं भाकीत केलं एप्रिलमध्ये. एप्रिलमध्ये त्यांनी जे भाकीत केलं त्याच्यामध्ये जानेवारीमध्ये त्यांनी जे आकडे दिले होते ते त्यांनी घटवले. म्हणजे I am एफने जानेवारीमध्ये असं भाकीत केलं होतं की भारताचा जो जी डी पी असेल तो सहा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढेल, परंतु एप्रिलमध्ये त्यांनी असं भाकीत केलं की हा जी डी पी सहा पॉईंट पाच टक्क्याने वाढणार नसून सहा पॉईंट दोन टक्क्याने वाढेल. वर्ल्ड बँकने सुद्धा तेच केलं. वर्ल्ड बँकने आधी जानेवारीमध्ये आकडा जाहीर केला सहा पॉईंट सात टक्क्यांचा, परंतु एप्रिलमध्ये त्यांनी दुसरा जो आकडा जाहीर केला, जे भाकीत केलं ते भाकीत होतं सहा पॉईंट तीन टक्क्यांचं. म्हणजे या दोन्ही संस्थांना भारताच्या प्रगतीवर शंका होती, संशय होता आणि त्याच्यामुळे त्यांनी आधी जे आकडे दिले ते आकडे त्यांनी नंतर बदलले, ते आकडे घटवले, परंतु प्रत्यक्षात वेगळंच झालं. या दोन्ही संस्थांनी जी काही भाकीतं केली ती भाकीतं भारताच्या अखेरच्या तिमाहीमध्ये जे आपण आकडे दिले त्या आकड्यांनी जवळजवळ खोटी ठरवली. I am एफने भाकीत केलं होतं की भारताचा जी डी पी सहा पॉईंट दोन टक्क्याने वाढेल. वर्ल्ड बँकेने भाकीत केलं होतं की भारताचा जी डी पी सहा पॉईंट तीन टक्क्याने वाढेल. प्रत्यक्षात हा जी डी पी वाढला सहा पॉईंट पाच टक्क्याने, म्हणजे फार मोठा फरक नाही आहे. परंतु या जागतिक दर्जाच्या संस्थांनी जे काही भाकीत केलेलं त्याच्यापेक्षा भारताने खूप सरस कामगिरी केलेली आहे. I am F आणि वर्ल्ड बँकने अशा प्रकारचं जे भाकीत केलं आहे ते भाकीत अगदीच चुकीचं नव्हतं, कारण पहिल्या तीन तिमाहीमध्ये भारताच्या अर्थकारणाने जी काही कामगिरी केली होती ती कामगिरी, ते आकडे काही फारसे सुखद नव्हते. म्हणजे पहिल्या तिमाहीमध्ये सहा पॉईंट सात टक्के, दुसऱ्या तिमाहीमध्ये तर आपण खूप घसरलो पाच पॉईंट चार टक्के आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये सहा पॉईंट दोन टक्के असे आपल्या जी डी पीचे आकडे होते. परंतु आपण अखेरच्या बॉलवर सिक्सर मारला, आपण सात पॉईंट चार टक्क्यांनी आपला जी डी पी या अखेरच्या तिमाहीमध्ये वाढवला आणि तोच टर्निंग पॉईंट ठरला आणि त्याच्यामुळे आपण सहा पॉईंट पाच टक्क्यांचा जी डी पी दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये गाठू शकलो. आपण भारताच्या अर्थकारणाबद्दल बोलतोय, आपण भारताच्या जी डी पीमध्ये जी वाढ झाली त्याच्याबद्दल बोलतोय, परंतु भारताच्या कामगिरीबद्दल बोलताना जगाच्या तुलनेत आपण कुठे आहोत, इतर देशांच्या तुलनेमध्ये आपण कशी कामगिरी केलेली आहे ते तपासणं अत्यंत महत्त्वाचं असतं. भारताने दोन हजार पंचवीसमध्ये सहा पॉईंट पाच टक्क्यांचा जी डी पी ग्रोथ नोंदवलेला आहे. त्या तुलनेमध्ये अमेरिका कुठे आहे, चीन कुठे आहे, बाकीचे देश कुठे आहेत याचे आकडे पाहणंसुद्धा गरजेचं आहे. अमेरिकेने दोन पॉईंट एक टक्क्यांची वाढ नोंदवलेली आहे, चीनने चार पॉईंट सात टक्के, युरोपने एक पॉईंट तीन टक्के, यू केने एक पॉईंट दोन टक्के, जपानने एक पॉईंट पाच टक्का, त्याच्यानंतर ब्राझीलने दोन पॉईंट दोन टक्के, स्वीडनने फक्त पॉईंट दोन टक्के आणि नायजेरियासारख्या देशांनी तीन पॉईंट पाच टक्क्यांचा जी डी पी ग्रोथ नोंदवलेला आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या तिमाहीबद्दल जेव्हा आपण बोलतो, या तिमाहीच्या आकड्यांची जेव्हा आपण चर्चा करतो, तेव्हा एक गोष्ट निश्चितपणे लक्षात येते की धार्मिक पर्यटनामध्ये तुमच्या अर्थकारणाला बळ देण्याची ताकद आहे. त्याच्यामुळे या क्षेत्राबद्दल जे कुत्सितपणे बोलतात, या उपक्रमांबद्दल जे कायम टीका करण्याचं काम करतात, तरी याच्यापुढे अशा प्रकारची विधानं करताना तोंड सांभाळण्याची गरज आहे. जर त्यांनी हे आकडे ऐकल्यानंतरसुद्धा आपली बडबड जर सुरू ठेवली तर या देशाच्या जनतेलाच त्यांना त्यांची जागा दाखवावी लागणार आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.